नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मीराची आई आता निरूपाला म्हणू लागते, हे बघा ताई, मुलगा जर आपला चुकत असेल ना तर त्याच्या चार कानाखाली देऊन त्याला तिथे सरळ करायचं असतं आणि तोच मुलगा जर चुकीचा नसूनही समोरचा एखादा त्याला त्रास देत असेल ना तर आपण आईबापांनी ढाल बनून त्याच्या पाठीशी उभी राहायचं असतं, खंबीरपणे त्याच्या पाठीशी उभी राहून त्याला मदत करायची असते. हेच आईबापांचं कर्तव्य असतं. मग ते आईबाप गरीब असो किंवा श्रीमंत असो याचा काही प्रश्न येत नाही. आणि जर आपला मुलगा चुकला ना तर त्याचे कान पकडून त्याला तिथेच धडा शिकवायचा असतो. तर मीराची आई हे सगळं काही बोलत असताना निरूपा मात्र खाली मान घालून उभी असते. त्याच वेळेस आता लगेच मधू म्हणू लागते, हे बघा काकू, आमच्या दादांनी नेहमी आम्हाला हेच शिकवलं आहे, मुलांना कधीही चुकीच्या मार्गाला गेल्यानंतर त्यांची साथ द्यायची नाही, त्यांना तिथेच लगेच त्यांची चूक दाखवायची असते, म्हणजे पुढे जाऊन ते आणखीन चुका करत नाही. त्याच वेळेस राज म्हणू लागतो, हो काकू, मी एकदा केलेली चूक आमच्या खूप महागात पडली, त्यामुळे पुन्हा अशी चूक मी कधीही करणार नाही, म्हणून मी तुम्हाला कितीदा सांगत होतो मी काय बी केलं नाही, पण तुम्ही माझं ऐकलंच नाही. तेव्हा लगेच आता निरूपा हात जोडते आणि म्हणू लागते, खरंच राज माझं चुकलं रे, खरंच माझ्या हातनं खूप मोठी चूक झाली आणि ताई प्लीज तुम्ही हे सगळं विसरून जा, हे सगळं विसरून जाण्याचा प्रयत्न करा, खरंच माझ्या हातनं मोठी चूक झाली, मला माफ करा, असे आता निरूपा हात जोडून म्हणत असते. त्याच वेळेस सत्या लगेच स्वतःला स्वतःच्या हाताने चिमटा घेतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे, आपण कुठे धूमकेतू, हे सगळं खरं आहे ना, मला तर हे काही पचना झालंय बाबा. चक्क निरूपा हात जोडून धूमकेतूच्या घरच्यांची माफी मागते, हे खरं आहे की खोटं आहे यावरती विश्वासच बसेना असं झालंय. आता सत्याला ढेकर येतो, तेव्हा सत्य म्हणू लागतो, बघ निरूपा, पचन होत नाहीये, अपचन होईल बहुतेक. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, चला म्हणजे आता निरूपाने राजची माफी मागितली, आता सगळं काही झालेलं आहे, निरूपा जा पटकन त्यांच्यासाठी चहा पाण्याचं बघ बरं. आता निरूपा मात्र सुधाकर भाऊंकडे बघू लागते आणि म्हणू लागते, मी बघू का चहा पाण्याचं? त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो निरूपा, अगं आत्ताच तर तू म्हणत होती ना की सगळं काही विसरून जा, आपण पाहुणे आहोत की नाही, आणि मग आपल्या पाहुण्यांचा मानपान त्यांचा चहा पाणी तू केला पाहिजे ना, जा पटकन जा. निरूपा आता आतमध्ये जाणार तेच मीराची आई म्हणू लागते, नाही नको, तसंही आमच्याकडे वेळ नाही आहे, आम्हाला दुकानावरती जायचं आहे ना, नंतर कधीतरी येऊ. तेव्हा निरूपा म्हणू लागते, बघा त्या नाही म्हणतायत, त्यांच्याकडे वेळ नाही आहे ना, त्यांना जायचं आहे, पण हो ताई तुम्ही नंतर कधीही येऊ शकता, नंतर जेव्हा वेळ मिळेल ना तेव्हा या, मग आपण चहा पाण्याचं बघू तेव्हा. त्याच वेळेस आता लगेच सत्य म्हणू लागते, राज बघितलं, निरूपाने आता तुला परवानगी दिली बरं का, कधीही येऊ शकतो तू, तुला जर तुझ्या ताईची आठवण आली तर तुझ्या ताईच्या घरी कधीही यायचं, हो की नाही? आता लगेच राज म्हणू लागतो, हो. निरूपा मात्र सत्याकडे रागाने बघत असते. त्याच वेळेस सत्य आता शेजारच्या ज्या सावंत काकू, शिंदे काकू आलेले असतात त्या सगळ्यांना म्हणू लागतो, चला आता प्रोग्राम संपला, आमच्या निरूपाने माफी मागितली, खरा चोरही सापडला, सगळं काही व्यवस्थित झालंय, त्यामुळे तुम्ही आता जाऊ शकता. सर्वजण आता सोसायटीतले आजूबाजूचे लोक तिथं निघून जातात. त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, चला ताई आम्ही तुम्हाला बाहेरपर्यंत सोडवायला येतो, चला. मग लगेच मीरा, सत्या आणि सुधाकर भाऊ, रवी सर्वजण आता इथे मीराच्या घरच्यांना सोडवण्यासाठी बाहेर निघून जातात. इथे निरूपाला मात्र खूपच वाईट वाटलेलं असतं, कारण सगळ्यांसमोर हात जोडून तिला आता मीराच्या घरच्यांची माफी मागावी लागली असते. तेव्हा निरूपा आता पंकजकडे मोठाले डोळे करून रागाने बघते आणि आतमध्ये निघून जाते. तर आता देविका ही लगेच पंकजकडे रागाने बघते आणि आतमध्ये निघून जाते. पंकजला काय करावं काही सुचत नाही. तर इकडे निरूपा आता रूममध्ये आलेली असते, ती रडत असते, कारण आज तिचा खूपच अपमान झालेला असतो. सगळ्यांसमोर तिला खाली मान घालून उभी राहावं लागलेलं असतं. त्याचेच आता रूममध्ये पंकज येतो आणि म्हणू लागतो, मम्मा सॉरी, चुकलं माझं, मी पुन्हा अशी चूक कधीही करणार नाही मम्मा. आता लगेच निरूपा पटकन दिशी इथे पंकजच्या एक कानाखाली ओढते आणि जोरजोरात आता त्याला आणखीन मारू लागते आणि म्हणू लागते, काय गरज होती स्वतःच्या घरात चोरी करण्याची, लाज नाही वाटली तुला घरात चोरी करताना? तेव्हा पंकज म्हणू लागतो, सॉरी हा मम्मा, चुकलं माझं, खरंच खूप लागतंय ग मम्मा, नको मारू. तेव्हा निरूपा मात्र काही न विचार करता जोरजोरात पंकजला मारत असते आणि रडत असते आणि म्हणू लागते, तुझ्यामुळे, केवळ तुझ्यामुळे आज माझा अपमान झालाय, तुझ्यामुळे सगळ्यांसमोर मला खाली मान घालून उभं राहावं लागलंय, तुझ्यामुळे त्या भिकाऱ्यांच्या माफी मागावी लागली मला, हे सगळं कुणामुळे झालं? तुझ्यामुळे झालंय. त्या फुलवालीने बघितलं मला हात जोडून माफी मागायला लावली, हे सगळं तुझ्यामुळे झालंय पंकजा, मी तुला सोडणार नाही आता, असे म्हणून निरूपा तर जोरजोरात मारत असते. पंकज आता रडू लागतो आणि म्हणू लागतो, मम्मा जाऊ दे ना गं, खरं चुकलं माझं, माझी खूप मोठी चूक झाली, पण मी काय करणार होतो मम्मा, मी तुझ्याकडे पैसे मागितले होते पण तू नाही दिले मला, आणि त्यातले त्यात देविकाला फिरायला जायचं होतं, तिला तिकीट काढायचे होते, ती सारखी हट्ट करत होती आणि जर मी तिकीट काढले नसते तर तिच्या नजरेतनं मी पडलो असतो, तिला काय वाटलं असतं, पंकज माझ्यासाठी काही करू शकत नव्हता असंच वाटलं असतं ना, म्हणून मम्मा मला हे पैसे चोरावे लागले गं आणि ते तिकीट काढावं लागले, सॉरी मम्मा चुकलं माझं. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हो का, तुला तिकीट काढायचे होते का? तर म्हणे देविकाच्या नजरेतून पडला असता आणि जर आज ते सत्या आणि त्या मीराने पोलिसांना बोलावलं असतं आणि त्या दिवशी जसं राजला ओढत पोलिसांनी नेलं होतं तसं तुला जेलमध्ये टाकलं असतं आणि तिकडे सडत ठेवलं असतं, तर तू देविकाच्या नजरेतनं उतरला नसता का? मग काय झालं असतं सांग ना पंकज. अरे एवढे पैसे तुला चोरताना लाज नाही वाटली पंकज? तेव्हा पंकज म्हणू लागतो, सॉरी मम्मा, पुन्हा अशी मी चूक कधी नाही करणार गं, तुझी शपथ घेतो. तेव्हा निरूपा म्हणलं, ते बाद झालं पंकज, अरे किती वेळा माफी मागणार आहे, किती वेळा शपथा घेणार आहे आणि त्याच त्याच चुका करणार आहे, बास आता माझ्यावर ज्या या नाटकांचा काही उपयोग होणार नाही आहे पंकज, बाद झाला आता. जर तुला खरंच जर पैसे हवेत ना तर जा, एखादी चांगली नोकरी शोध, नोकरी कर, पगार मिळव आणि मग माझ्याकडे ये. तेव्हा लगेच आता निरूपा रागानेच इकडे तोंड फिरवते आणि पंकज पाठीमागे उभा असतो. तेव्हा पंकज हात जोडून म्हणू लागतो, मम्मा सॉरी, चुकलं गं माझं, खरंच मी पाय पकडतो तुझे, हवे तर कान पकडून माफी मागतो मम्मा, प्लीज सॉरी, मला माफ कर गं, पण एकदा माझ्याकडे बघ ना गं मम्मा, खरंच माझी परिस्थितीच तशी होती. तेव्हा निरूपा मात्र रागानेच दुसरीकडे बघत असते. त्याच वेळेस पंकज रडू लागतो आणि म्हणू लागतो, मम्मा प्लीज माझ्याकडे बघ ना गं, असं काय करते, एकदा बघ ना गं मम्मा, खरंच पुन्हा अशी चूक नाही करणार मी मम्मा, खरंच माझ्याकडे बघ ना एकदा, असे म्हणत असतो. त्याच वेळेस निरूपा आता पंकजकडे बघते आणि त्याचे डोळे पुसते आणि म्हणू लागते, बबड्या हे बघ, पुन्हा अशी चूक कधीही करू नको. अरे मला वाटलं होतं की तू खूप शिकलेला आहे, माझा पंकज असा नेहमी माझी मान वर ठेवेल असं मला जगण्यासाठी एक उमेद होती, पण तू काय केलंय पंकज? अरे सगळ्यांसमोर माझी मान खाली घातली. निदान मान उंच करता येत नसेल तर निदान मान खाली तरी घालण्याचं काम करू नको. तेव्हा पंकज म्हणू लागतो, सॉरी मम्मा, चुकलं माझं. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, ठीक आहे आता जा तिकडे जा, देविकाकडे जा, असे म्हणून आता पंकज तिथनं निघून जातो. तर इकडे मीरा आता रूममध्ये बसलेली असते. आता मात्र तिला निरूपाचं बोलणं आठवत असतं. तेव्हा निरूपा म्हणत असते, बरं झालं या मीराचं माझ्या पंकजबरोबर लग्न झालं नाही, नाहीतर या गरीब फॅमिलीबरोबर जर माझ्या पंकजचा संबंध जुळले असते ना तर खूप अवघड झालं असतं. हे सगळे काही निरूपाचे बोल आठवताच मीराला मात्र वाईट वाटतं. ती रडत असते, कारण मीरा तिच्या घरच्यांचा निरूपाने सगळ्यांसमोर खूप अपमान केलेला असतो. त्याच वेळेस सत्या येतो आणि मला लागतो, धूमकेतू काय झाले तू रडायला? अगं निरूपा पुन्हा काही बोलली का? थांब मी बघतोच, निरूपाकडे एकदा बघावंच लागते. त्याच वेळेस मीरा लगेच सत्याचा हात पकडते आणि मला लागते, नाही कोणीही काही बोलले नाही, पण आम्ही गरीब आहोत म्हणून आम्हाला नको नको ते बोलताय आणि हे सगळे आम्हाला ऐकून घ्यावं लागतंय. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू हे बघ, गरीब श्रीमंत असं काही नसतं. अगं मीही ड्रायव्हर आहे, मग मी काही श्रीमंत झालो का? माणसामध्ये असा भेदभाव नसतो गं. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, मग या घरात असा भेदभाव का असतो? या घरात दोन सुना आहे, पण एकीला राणीचा दर्जा दिला जातो आणि दुसरीला गुलामगिरीचा, गुलाम म्हणून वागवलं जातं. सांगा ना तुम्ही, यात माझी काय चूक आहे? ती देविका श्रीमंत आहे म्हणून तिला चांगलं वागवलं जातं आणि मी गरीब आहे म्हणून माझा रोज या घरात अपमान केला जातो. आता सत्या मात्र इथे धूमकेतूकडे बघू लागतो. त्याच वेळेस इकडे आता पंकज रूममध्ये आलेला असतो. तेव्हा देविका मात्र त्याच्यावरती भडकलेली असते. तेव्हा पंकज आता तिला समजवण्याचा प्रयत्न करत असतो, देविका प्लीज माझं ऐकून घे, हे बघ खरंच माझ्या लक्षात नाही राहिलं मी की मम्माकडनं पैसे घेतले, तुला सांगायचं विसरून गेलो. तेव्हा देविका म्हणू लागते, बाद झालं पंकज, अरे तू असा कसा विसरला रे? 1 लाख रुपये होते ते, थोडे पैसे नव्हते. तेव्हा पंकज म्हणू लागतो, हे बघ देविका, कामाचं प्रेशर इतकं होतं ना, त्यामुळे मला सांगण्याचं लक्षातच नाही राहिलं गं.
तेव्हा देविका म्हणू लागते, हो का, तू विसरला असशील, पण आई कसं विसरू शकतात? एवढी मोठी रक्कम कोणीही विसरू शकत नाही. आणि त्यातल्या त्यात त्या बिचाऱ्या राजवरती आळ घेतला, त्याला किती शिक्षा भोगावी लागली बघितलं ना? पोलिसांमध्ये तो सगळ्यांना सांगत होता त्याने काही केलं नाही, पण तरीही आईने आणि तू त्याच्यावरती आळ घेतला, याचा अर्थ काय समजायचा पंकज? तेव्हा पंकज म्हणू लागतो, म्हणजे देविका तूही आता माझ्यावरती संशय घेते का? तेव्हा देविका म्हणू लागते, हो मलाही तेच वाटतंय. तर आता निरूपा मात्र दरवाजाच्या बाहेरून दोघांचं हे सगळं बोलणं ऐकत असते. त्याच वेळेस इकडे आता सत्य म्हणू लागतो, धूमकेतू हे बघ, गरीब श्रीमंत असं खरंच काही नसतं गं. आणि त्या देविकाचा बाप श्रीमंत एवढंच फक्त आपण ऐकलंय, बघितलंय कुठे ते? कधी आपण तिच्या घरच्यांना बघितलंय? तेव्हा मीरा म्हणू लागते, बघायला कशाला हवंय, तिचं वागणं श्रीमंतीचं आहे ना, ते दिसून येतं, म्हणून आई तिच्या पुढे पुढे करतात. आज जर देविकाच्या घरचे या जागेवरती असते तर आई अशा बोलल्या असत्या का त्यांना? नसत्या बोलल्या. पण माझी फॅमिली गरीब आहे ना, म्हणून माझ्या घरच्यांना नको नको ते सुनावलं. आज माझ्या आईचा कंठ दाटून आला म्हणून ती सासूबाईंना खूप काही बोलली, आपल्या मनातलं सगळं काही तिने व्यक्त केलं. पण हेच मनात ठेवून आता सासूबाई नेहमी तिला टोमणे मारत राहतील आणि नेहमी तिला बोलत राहतील. हे बघा तुम्ही लक्षात ठेवा, आज जे काही घडलं त्यानंतर सासूबाई माझ्या घरच्यांना आणखीनच त्रास देणार. तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू असं काय बी होणार नाही. आणि हे बघ धूमकेतू, तू रडू नको बरं, शांत हो. आता लगेच सत्या इथे मीराला पाणी देतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, तुमच्या डोक्याला कामाचा खूप ताण असतो, त्यामुळे मी कधीही तुम्हाला काही सांगत नाही, पण सासूबाई नेहमी माझ्याशी वाईट वागतात आणि देविकाशी चांगलं वागतात. खरंच अशी काय चूक आहे माझी? मी गरीब आहे म्हणूनच ना, सांगा ना तुम्ही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ धूमकेतू, तू फुलांच्या माळा बनवते की नाही? येतात ना तुला माळा बनवतात? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो. त्यावर सत्या आता तिला समजावून सांगू लागतो आणि म्हणू लागतो, हे बघ, आपण जेव्हा माळा बनवत असतो तेव्हा सगळी फुलं अशी समोर ठेवलेली असतात, पण त्यात काही चांगली फ्रेश अशी ताजी फुलं असतात आणि काही अशी बारीक सुकलेली असतात की नाही? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो. मग सत्या म्हणू लागतो, आपण काय करतो मग, ती चांगली फ्रेश फुलं अशी बाजूला घेतो आणि सुकलेली बारीक फुलं बाजूला घेतो आणि चांगली फुलं बनवून त्या माळा बनवतो, हो की नाही? मग आपण त्या चांगल्या फुलांमधनं बाजूला काढलेली जी सुकलेली फुलं असतं ती घेतच नाही, ती वापरत नाही ना. मग तसंच माणसांचंही असतं, जी माणसं वाईट असतात, चुकीची असतात ना, त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नसतं निरूपा, त्यातच मोडते ना. मग धूमकेतू, अगं असल्या माणसांकडे दुर्लक्ष करायचं, त्यांचं बोलणं मनावरती घ्यायचंच नाही. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हे समजा ठीक आहे, पण या सगळ्यामुळे माझ्या घरच्यांना खूप त्रास झाला आहे ना, हे कसं मी विसरू? त्याच वेळेस इकडे आता देविका पंकजला म्हणू लागते, सांग ना. अरे आई एवढं सगळं विसरूच कसं शकता? तसं तर कधीही काही विसरत नाही आणि त्या राजवरती खरंच ते आरोप करत होत्या तेव्हाही कसं त्यांच्या लक्षात आलं नाही? नाही नाही, मला तर वाटतंय तुला पोलीस घेऊन जातील, तुला शिक्षा करतील म्हणूनच आई खोटं बोलल्यात ना, म्हणून हे सगळं त्यांनी स्वतःवर ओढवलंय ना. तेवढ्यात आता निरूपा पटकन दरवाजा उघडते आणि आतमध्ये येते आणि मला लागते, हे बघ देविका, अगं माझ्या खरंच लक्षात नव्हतं राहिलं. या सगळ्या गडबडीत ना काय करावं मला काही सुचतच नव्हतं आणि एवढे पैसे मी कुठे ठेवले हेही लक्षात येत नव्हतं. त्यामुळे ते मीराचे घरचेच आले होते ना, फॅमिली त्यांची घरात, म्हणून मला संशय त्या राजवरती आलाय आणि तो राज चोरच आहे. तुला माहिती नाही आहे देविका, तो पोलीस आला होता तेव्हा सांगत होता की नाही त्याने सत्याची बाईक चोरली होती, चोर आहे तो. आणि म्हणूनच माझी नजर त्याच्याकडे गेली ग आणि मला वाटलं की तो घरात आला आणि माझ्या रूममध्ये गेला म्हटल्यानंतर त्यानेच पैसे चोरले असतील असं माझ्या मनाला वाटलं आणि मग मी त्याच्यावरती आळ घेतला. पण खरंच माझ्या लक्षात नव्हतं राहिलं ग की मी पंकजला पैसे दिले. आणि देविका तुला माहिती आहे पंकजला ना त्याच्या पगाराच्या पैशातनं तिकीट घ्यायचं होतं म्हणून त्याने तुला हे सगळं सांगितलं नाही, कारण त्याला स्वतःच्या कमाईतनं हे तिकीटं घ्यायची होती ना. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, पण पंकज तुझा पगार अजून झाला नाही, अजून का झाला नाही तुझा पगार? तुझ्या ऑफिसमध्ये काय सगळे फुकट काम करतात का पंकज? अरे किती दिवस झाले, का पगार होत नाहीये तुझा? तेव्हा पंकज आता ततमम करू लागतो. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, अरे पंकज गप्प काय बसलाय? अरे सांगून टाक ना देविकाला, अरे 10 तारखेला होणार आहे ना पगार. आता पंकज लगेच मामाच्या होत हो मिळवतो आणि म्हणू लागतो, हो हो हो, 10 तारखेला होणार आहे पगार. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे बघ देविका, तू कसलंही टेन्शन घेऊ नको, पंकजचा पगार झाला की तुम्हाला पैसे देऊन टाकेल, त्यामुळे तू वाईट वाटून घेऊ नको. चल बरं मी तुझ्यासाठी ज्यूस घेऊन येते आणि ते पी आणि मग तू पार्लरला जा, म्हणजे तुला बरं वाटेल. आता निरूपा तिथनं निघून जाते. त्याच वेळेस इकडे सत्या म्हणू लागतो, हे बघ धूमकेतू, तुझ्या घरच्यांचा अपमान होत होता पण मला काहीच वाटत नव्हतं का? अगं तुझी आई एकदम माझ्या आईसारखी आहे मला, आणि तुझा भाऊ तुझी बहीण यांचं माझ्याशी काहीच नातं नाही आहे का? सांग ना धूमकेतू. आता मीरा मात्र सत्याकडे बघत असते. त्यावर सत्या म्हणू लागतो, धूमकेतू जेव्हा त्यांचा अपमान होत होता ना तेव्हा माझंही मन तिळतिळ तुटत होतं गं, मलाही खूप वाईट वाटत होतं, त्यामुळे इथून पुढे असला विचार करणं बंद कर. हे बघ, रडू नको बरं, शांत हो. त्याच वेळेस मीरा आता पटकन सत्याला घट्ट अशी मिठी मारते आणि लगेच आता सत्याच्या गळ्यात पडून रडू लागते. सत्याही आता मीराची पाठ थोपटवत तिला शांत करण्याचा प्रयत्न करत असतो. तर आता इकडे मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता पंकज आणि देविकाला फिरायला जायचं असतं तेव्हा सत्या लगेच आता पंकजला हॉलमध्ये कॉलर पकडत ओढून घेऊन येतो आणि मला लागतो, फुसक्या ये इकडे, तुला एक स्पष्टपणे सांगतो, तू जे माझ्या बापाचे पैसे घेतलेत ना ते लवकरात लवकर परत कर, ते पैसे हवेत, बापाला लागतायत ते. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, ए मी माझ्या पप्पांचे पैसे घेतले, तुझं काय जातंय रे? तेव्हा सत्य म्हणू लागतो, मी तेच सांगायलोय प्रेमाने, तू माझ्या बापाचे पैसे घेतलेत, आता बास, आता मला ते पैसे हवेत म्हणजे हवेत. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, ए त्यांना हनीमूनला जायचे, तुझ्या काय पोटात दुखतंय रे, जाऊ दे की. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, हो का, अरे बापरे, हनीमूनला जायचे. मग निरूपा, बाप, रवी, आपण एक काम करूया, धूमकेतू, मी, आपण सर्वजण यांच्याबरोबर हनीमूनला जाऊया, आपण तरी बघूया नेमकं तिकडे हा फुसक्या बापाचे पैसे कसे उडवणार आहे ते. चला चला. आता मात्र देविकाला तर खूपच राग येतो. त्याच वेळेस पंकज काही बोलणार तेच सत्य म्हणू लागते, ए सांगितलेलं लक्षात नाही येत का, बापाचे पैसे हवेत म्हणजे हवे. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.